बाई लक्षात घ्या, हे दोन दैत्य निर्माण होतात आणि ते बरेच वर्ष त्या पाण्यामध्ये जलामध्ये राहतात. जलामध्ये राहिल्यामुळे काय होतं की जल हेच त्यांचं जन्मभूमी आहे मुळामध्ये, तर त्यामुळे त्यांना तिथे राहणं वगैरे काहीच कठीण नाही आहे. आणि मग बघता बघता ते अनेक वर्ष झाल्यानंतर ते हळूहळू हळूहळू असे मोठे होतात आणि मोठे झाल्यानंतर आपल्याला माहिती आहे जलचर जलचर ही पहिली निर्मिती आहे. म्हणजे पहिलं मनु म्हणजे मासा वगैरे आपण ही सगळी वर्णन खूप पूर्वीपासून ऐकलेली आहेत की मत्स्य, कुर्म, वराह अशा प्रकारे सगळे अवतार आहेत. तर तशा प्रकारे हे पाणी आहे, तर पाणी म्हटलं की जलचर निर्माण होणार त्याच्यामध्ये. तर त्याच्यातच हे मधु आणि कैटभ हे दोघं जण एक वाईट आसुरी शक्ती निर्माण होतात मधु कैटभ दैत्यांच्या नावाने. आणि मग ते मधु कैटभ असतात, ते विचार करतात की आपण खेळूया कूद, म्हणजे त्यांची मस्ती मजा सगळे चाललेली असते. मग त्यांनाही त्याचा कंटाळा येतो आणि मग एक दिवशी म्हणतात की आपल्याला इतकी बलाढ्य ते ताकदवान असतात की त्यांना वाटतं, त्यांना खुमखुम येते ना, आपण कोणीतरी आपल्याबरोबर मस्ती करावी. जो गाणार असेल त्याला वाटतं माझ्यापेक्षा गाणारा कोणतरी मोठा पाहिजे, कोणी चित्रकार असेल तर म्हणतो माझ्या मला कॉम्पिटेटिव्ह कोणीतरी हवं आहे असं त्यांना वाटत असतं. तर त्याच्याबरोबर आहे मधु कैटभांना वाटतं की मला आम्हाला कोणीतरी युद्ध करायला मिळायला पाहिजे. तेवढे त्यांचे लक्ष त्यांचं लक्ष जातं ब्रह्माजीवर नाभिकमलावर बसलेले आहेत. हा तर विष्णू आडवा पडलेला आहे, झोपलेलाच आहे, त्याचा काही उपयोग नाही. <coughs> म्हणून ते ब्रह्मदेवाला म्हणतात की अरे वा, तू वर बसलास का, तर चल तू कोण आहेस आम्हाला काही माहीत नाही, तू पहिल्यांदा आणि युद्ध कर आमच्यावर, आणि जर का तुला युद्ध करायची ताकद नाही तुझ्यामध्ये तर तू सरळ तू हरलास असं म्हण आणि तो निघून जा इथून. तर ब्रह्मदेव खूप घाबरतो की अरे आता काय करायचं, कारण हे दोघं दोघं जण आहे, मी तर एकटा आहे, मला तर काहीच कळत नाही आहे की काय करायचं, मी तर सृष्टी निर्मिती कशी करायची म्हणून तपश्चर्या करतोय, मध्येच हे दोन विघ्न येऊन बसलेले आहेत, आता मी काय करू. आणि म्हणून तो काय करतो, तो खूप परत खाली जातो आणि म्हणजे विष्णूपर्यंत येतो आणि मग तो नाभिकमला म्हणजे नाभिकमलाशी येतो. त्या कमळाचा जो दांडा आहे त्या कमळाच्या दांड्यावरून तो खाली येतो आणि विष्णूला हलवा डोलायचा प्रयत्न करतो, पण तो गाढ यो योगनिद्रेमध्ये असल्यामुळे काय आहे ते मायेचा प्रभाव इतका पगडा असतो की ते काही हलत नाहीत. आणि म्हणून मग ते म्हणतात की आता विचार करतात की साम दाम दंड भेद जरी केला तरी सुद्धा समोरच्या म्हणजे पार्टीचं काय आहे, तुल्यबळ किती आहे आपल्याला काहीच माहिती नाही. तर त्याच्यापेक्षा आता मला ज्या ह्याला योगनिद्रा आलेली आहे त्या योगनिद्रेचा, त्या योगमायेचाच मी आता प्रशंसा करतो, त्याची मी स्तुती करतो की त्याच्यामुळे काय होईल की मला काहीतरी तिच्याकडून म्हणजे ती त्याला जागं तरी करेल किंवा ती तरी मला काहीतरी माझी सोडवणूक करेल. आणि म्हणून तो तिची खूप म्हणजे विनवणी करतो, तपश्चर्या तपश्चर्या करतो. आणि एवढं झाल्यामुळे ती योगमाया आहे ती जागी होते आणि तो तिची स्तुती करायला लागतो. त्वं स्वाहा त्वं स्वधा त्वं हि वषट्कार स्वरात्मिका सुधा त्वमक्षरे नित्ये त्रिधा मात्रात्मिका स्थिता अर्धमात्रा स्थिता नित्या यानुच्चार्या विशेषता त्वमेव संध्या सावित्री त्वं देवी जननी परा त्वयेतद्धार्यते विश्वं त्वयेतत् सृजते जगत् त्वयेतत् पाल्यते देवी त्वमस्यन्ते च सर्वदा.
तर अशा प्रकारे तो तिची स्तुती करतो. ती प्रत्यक्ष त्याला त्याच्यावर प्रसन्न होते आणि ती त्याला म्हणते की तुला काय हवंय. तर तेव्हा ती सांगते की तो सांगतो तिला की अगं असं असं झालेलं आहे आणि आता तू काहीतरी ह्याच्यातून म्हणजे मला मोकळं कर ह्याच्यातून आणि माझा सांभाळ कर. मग तेव्हा ती म्हणते की काही काळजी करू नको, तू माझ्याकडे बघत राहा. आणि ती योगनिद्रा त्याच्या विष्णूच्या डोळ्यात म्हणजे ती जी निद्रा आलेली असते ती बाजूला होते. आता आपोआपच विष्णू जागा होतो त्याच्यामुळे आणि विष्णू बघतो की हे बाजूला दोन मधुकैटभ बसले, बरं ब्रह्मा घाबरलेला आहे, तो अक्षरशः कम कम थरथर थरथर कापतोय, आता काहीतरी करायला पाहिजे. आणि म्हणून ते मग हे पण बघतात मधुकैटभ विष्णू जागा झालाय. मग ते सांगतात हा तर तो जो कोण आहे ना तर त्याला तर काय जरा पण ताकद नाही काय नाही, तर तू असं कर, तूच आमच्यावर युद्ध कर विष्णू, आणि आपण बघूया कोण आमच्या आपल्या जिंकतं आणि जो कोण जिंकेल तो इथे राज्य करेल आणि जो हारेल तो निघून जाईल, त्याला आम्ही मारून टाकू, म्हणजे आम्ही दोघं तुलाही मारू आणि मग तो तर काय ब्रह्मदेव त्याला तर आम्ही कधी पण मारू शकतो. अशा प्रकारे तेव्हा विष्णू अनेक वर्ष युद्ध करतो इतकी बरं हे दोघं जण असल्यामुळे एक एकदा एकदा तो युद्ध करतो, एकदा हा युद्ध करतो, पण विष्णू सलग युद्ध करतो आणि मग तो शेवटी खूप दमून जातो आणि त्याला काही सुचत नाही. मग त्याच्या असं लक्षात येते ज्या अर्थी ते माझ्याकडूनही मारले जात नाही आणि मी योगनिद्रेमध्ये असताना ज्या अर्थी निर्माण झाले त्या अर्थी हे योगमायेचाच काहीतरी प्रभाव आहे. तर त्यामुळे मला योगमायेलाच अ म्हणजे योगमायेची स्तुती केली पाहिजे, योगमायेला मला प्रश्न विचारला पाहिजे आणि योगमायेच याचं सांत्वन करू शकेल. आणि म्हणून ती योगमायेला तो प्रसन्न करण्यासाठी तो तिला सांगतो की तू हे मधुकैटभ आलेले आहेत, तर मी खूप अनेक वर्ष युद्ध केलं, तर तू बघितलेलं आहे मी निद्रेमध्ये होतो, तर तू मला ह्याच्यावरती उपाय सांग. तर तेव्हा ती सांगते की या मधुकैटभांना मीच आशीर्वाद दिलेला होता, पण त्यांना मी असंही सांगितलंय की तुला देवदानव जरी मारले नाही तरी सुद्धा जे तुम्हाला इच्छा मरण येईल, जेव्हा तुमची इच्छा होईल की मरायचं तेव्हा तुम्ही मराल. आणि म्हणून मी आता असं करते, ती मोहमाया आपण तिचं नाव घेतलंय मगासपासून आपण घेतो, ती मोहात पाडते, ती माया आहे कारण. तर ते म्हण ती म्हणते की मधु आणि कैटभांना मी मोहाने वश करीन आणि त्याच वेळेला तू त्यांचा उद्धार कर, म्हणजे तू त्यांना मारून टाक. तर मग अशा प्रकारे विष्णू आणि मधु कैटभ यांचं युद्ध परत सुरू होतं. मग मधु कैटभ म्हणतात वा रे वा, तू आलास का, चला तुझी विश्रांती झालेली दिसते, चला आपण परत युद्ध करू. आणि म्हणून ते दोघं जण युद्ध करायला लागतात. तेव्हा विष्णू म्हणतो की तुम्ही तर बघताच आहात की तुम्ही दोघं जण आहेत आणि मी एकटाच आहे, तर असं युद्धनीती हे सांगतच नाही ना की बरोबर यथायोग्यच युद्ध झालं पाहिजे. तर म्हणून आपण असं करूया की मी तर आता तुमच्यावरती प्रसन्न झालो, मी आजपर्यंत अनेक दैत्यांना मारलेले आहे, कित्येक कित्येक दैत्य मी नेस्तनाबूत केलेले आहेत, पण तुम्ही दोघे इतके तुल्य बाळात आणि मला खूप आनंद झालाय. तर तुम्हाला मी असं म्हणतो की तुम्हाला मी प्रसन्न झाल्यामुळे तुम्हाला काही मी वरदान नाही असं मी म्हणतो. आता नॉर्मली मधुकैटभ आनंदित व्हायला पाहिजे असतात, पण ते म्हणतात तू आम्हाला काय वर देणार, त्यापेक्षा आम्ही असं करतो की मीच तुला वर देतो, तुला काय पाहिजे ते मागून घे. ही सगळ्या मोहमायेचा पडदा आहे.
तर विष्णूला तेच हवं असतं ना. तर विष्णू म्हणतो की ठीक आहे, तुम्ही मला म्हणजे वर मागताय म्हणालाय, बघा तुम्ही शब्द फिरून आणून ना, तर त्यांना ते अहंकार झालेला असतो किंवा ते मोहवश मायावश झालेले असतात. तर ते म्हणतात की ठीक आहे, काय तू मागून मागून मागणार, चल तुला काय हवंय ते आम्ही देतो. आणि म्हणून विष्णू म्हणतो की आता इथे गंमत बघण्यासारखी आहे. तर विष्णू त्यांना म्हणतो की तू तुम्ही असं करा, तुम्ही माझ्या हातून मेले पाहिजेत, असं तुम्ही मला तुम्हाला माझ्याकडून तुमचा वध झाला पाहिजे. तर तेव्हा ते चक्रावून जातात. तेव्हा म्हणतात की आपण काहीतरी फसलोय बहुतेक, आपण उत्तर म्हणजे वर देऊन बसलोय आणि आता मात्र विष्णू आपल्याला विष्णू आपल्याला मारणार. तर तेव्हा ते म्हणतात की ठीक आहे, तू आम्हाला मार मार वगैरे. आणि मग पण आता त्यांना प्रश्न पडतो की आपण का मारायचं विष्णूला, आपण असंच मारू शकतोय. आणि पण तेवढ्यामध्ये काय होतं की विष्णू विचार करतो की आणि विष्णू असं वर म्हणजे अधांतरी बघतो की ती जी मोहमाया योगनिद्रा आहे, ती आद्याशक्ती ती वर आकाशात प्रकट होते आणि मधुकैटभांचं तिच्याकडे मधुकैटभांचं तिच्याकडे लक्ष जातं आणि ती इतकी सुंदर रूप घेते की मधुकैटभ तिच्याकडे बघत राहतात आणि ते एकदम परास्त होतात. आणि मग त्यांना असं वाटतं की अरे एवढी सुंदर काय, ते युद्धच विसरतात खरं म्हणजे, कारण त्यांना ती इतकी आवडते इतकी आवडते आणि ती कारण तिने तो पाश टाकलेला असतो त्या दोघांवरती आणि म्हणून ते पाश टाकलेले असल्यामुळेच ते पटकन म्हणून जातात की तूच वर माग आमच्याकडे म्हणून. आणि म्हणून मग ते म्हणतात की तो काय काय विष्णू त्यांना सांगत असतो, तर तेव्हा ते म्हणतात हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, कारण त्यांना ती हवी असते, ती माया जी आहे ना ती त्यांना माया बडी ठगीनी, ती आपल्याला सगळ्यांना नाचवते, कटपुतली बावली सारखी ती आपल्याला नाचवते सगळ्यांना, ती सूत्रधार आहे सगळ्याचा. आणि म्हणून ते असं म्हणता म्हणता की ठीक आहे तू आम्हाला मारतोयस तर मारून टाक असं म्हणून. पण ते म्हणतात की मग आमचं पण एक अट आहे, आमची पण एक शर्त आहे की जर का तुला मारायचं असेल तर तू पाहतोस की आपण सगळेजण पाण्यातच आहोत, पाण्यामध्ये आम्हाला मृत्यू मुळीच नकोय, कारण आता आम्ही आता तिथूनच आलोय, त्यामुळे तू आम्हाला अशा पृथ्वीवर जमिनीवर, म्हणजे पृथ्वी म्हणजेच ही वसुंधरा म्हणजेच ही माया आहे ना, कारण तिने सगळं जे जल तिने भरून ठेवलेलं आहे ते तिच्यामध्येच ठेवलेलं आहे. तर म्हणून ते म्हणतात की तू आम्हाला अशा सपाट जागेवरती मार. तशी विष्णू म्हणतो की काही हरकत नाही. म्हणून तो काय करतो, स्वतःचे जांघे आहेत असे इतके विस्तृत करतो आणि त्या दोघांना सांगतो की तुम्ही आमच्या तुम्ही दोघं जण माझ्या मांडीवरती झोपा. आणि म्हणून तो चक्रा चक्राला आज्ञा करतो, चक्र येतं आणि ते चक्राने त्या दोघांचा वे म्हणजे वध होतो. आणि अशा प्रकारे मधुकैटभांच्या जंजाळातून ब्रह्मदेवाची मुक्तता होते आणि मग ब्रह्मदेव अशा प्रकारे सृष्टी निर्माण करायला लागतो. अशी या योगनिद्रेचं खूप सुंदर असं वर्णन त्यांनी त्याच्यामध्ये केलेलं आहे. मग मग नंतर ब्रह्मदेव एक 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 त्यांची सगळी वर्णन खूप दिलेले आहे. मधुकैटभांचा आता मृत्यू झालेला आहे, आता त्याच्यामुळे आता काही प्रश्न उरत नाही सध्या तरी, कुठे काही युद्ध वगैरे काही नाही, काही नाही, काही नाही, सगळं चाललेलं असतं. आता इथे आपण बघितलेलं आहे की व्यास अखंड तपश्चर्येत असतात किंवा व्यास व्यास म्हणजे प्रत्यक्ष विष्णू आहे, आपल्यालाही माहिती आहे. तर विष्णूंना म्हणजे व्यासांना इच्छा झालेली असते, नारदाला त्याने विचारलेलं असतं की मी पुत्रप्राप्तीसाठी काय करू. ते सगळे प्रश्न करत करत आपण या कथानकापर्यंत आलो. तर ते व्यास शंकराची उपासना करतात, तेव्हा शंकर प्रसन्न होतो आणि त्याला सांगतो, व्यासांना सांगतो की तू तुला अतिशय उत्तम पुत्ररत्न होईल आणि ते योगाचं म्हणजे प्रचंड प्रकांड पंडित तो असणार आहे, तर त्याचं नाव शुकदेव असं असेल. आणि म्हणून व्यास व्यास महर्षी येतात, ते नेहमीप्रमाणे त्यांची सायंसंध्या वगैरे सुरू करतात आणि ती संध्या करत असताना जेव्हा अरणी मंथन ते करायला जातात, काष्टमंथन करायला जातात, तर तेव्हा स त्यांना वर असं ते पाहतात, तर त्यांना अतिशय सुरेख अशी घृताची अप्सरा म्हणून दिसते. त्या तिचं नाव त्या अप्सरेचं घृताची, ती सर्वश्रेष्ठ अप्सरा असते तिथली. आणि म्हणून ती घृताचीला पाहून त्यांना खूप आनंद म्हणजे म्हणजे काम त्यांच्यातला जागा होतो, आनंद होतो म्हणण्यापेक्षा तो काम, कारण हे काय ईश्वरीय नियोजन आहे. कारण शंकराला शंकराने त्यांना सांगितलं की तुला पुत्रप्राप्ती होईल, पण ते बघतात की घृता घृताची त्यांना खूप आवडली आहे, तिच्याशी काही रत व्हावं असं त्यांना वाटतं. पण ते म्हणतात इतकी वर्षाची माझी तपश्चर्या आणि सगळेजण माझी, मी सगळ्यांचा चेष्टेचा विषय होऊन की एका बाईसाठी हे यांनी सगळे साधना सोडली आणि हे गृहस्थाश्रमी वगैरे झाले, तर त्यांना ते काही पटत नाही, म्हणून ते अरणी मंथन करत असतात. पण तो काम जागा झालेला असतो, त्यांचं जे वीर्य असतं तर ते एका लाकडावरती म्हणजे काष्टमंथन करत असताना त्याच्यावरती पडतं आणि त्याच्यातून एक बालक जन्माला, इतकं तेजपुंज ते बालक असतं आणि वैराग्याचा साक्षात नमुना असतो, शुका सारखे पूर्ण वैराग्य ज्याचे. तर अशा प्रकारे तो शुक जन्माला येतो. बरं, शुक नाव का ठेवलं जातं? तर ती जी घृताची अप्सरा असते तर ती बघते की अरे बापरे, आता हा एवढा मोठा ऋषी आहे आणि जर का मी त्याचं कामभंग म्हणजे काम केलं म्हणजे विषय वासनेने हा जर का रत झाला तर हा मला शाप देईल. म्हणून ती घृताची अप्सरा काय करते, एका सुग्गीचं रूप घेते. सुग्गी म्हणजे पक्षी एक, तर त्या पक्षीचं रूप घेते आणि म्हणून ती सुग्गी म्हणूनच ते शुक म्हणजे सुग्गीपासून झालेलं पुत्ररत्न म्हणून त्याचं या बालकाचं नाव शुक मुनी असं ठेवण्यात येतं. आणि मग शुकदेवांना हे सर्व प्रकारचं ते भागवत सुत आणि म्हणजे सुत महर्षी आणि शुकदेवांना सर्व प्रकारचं ते भागवत सांगतात. आणि शुकदेव मोठे होतात. शुकदेव मोठे झाल्यानंतर त्यांना पहिल्यांदा यज्ञ म्हणजे व्रतबंध वगैरे होतं, मग त्यांना गुरुकुलामध्ये पाठवलं जातं. लक्षात घ्या, व्यास महर्षी आहेत तरी सुद्धा ते जे धर्मानुसार चालत आलेले आहे, त्यानुसार ते शुकदेव त्यांना गुरुकुलामध्ये पाठवतात. तर बृहस्पती त्यांचे गुरु आहेत शुकदेवाचे, सगळी विद्या वगैरे संपादन करतात आणि शुकदेव घरी येतात आणि मग ते त्या दोघांच्या चर्चा वगैरे होते. विश्व व्यासांना खूप आनंद होतो शुकदेवांना बघून की माझा पुत्र जन्माला आला आणि आता मला मुक्ती मिळू शकेल ह्याच्यानंतर. आणि म्हणून शुकदेवांना वगैरे ते सांगतात की तू आता लग्न कर, तुझं लग्नाचं वय झालं आणि तू पुत्रप्राप्ती झाल्यामुळे मग मी मोकळा होईन. तर मग शुकदेव वैराग्य आहे, त्यामुळे ते म्हणतात की मला हे आवडतच नाही, गृहस्थाश्रम संसार हे माया हे मला काही नको, जन्माला आलो आणि म्हणे काय तर मी संसार केला आणि मेलो, पण मला यातलं काहीच नको, मला खरं जन्मालाच यायचं नाही, कारण मला फक्त तपश्चर्या तपश्चर्या आणि तपश्चर्या करायचं. कारण आजपर्यंत तुम्ही मला सांगा की संसारात पडल्यानंतर कुठचा माणूस सुखी झाला वगैरे, असे त्यांचे खूप छान संवाद चालले. म्हणजे जसं आपल्याकडे आपल्या आपण म्हणतो की प्रत्येक पिढीमध्ये वाद संवाद असतोच, तशा प्रकारचा व्यास आणि शुकमुनींमध्ये पण संवाद झालेला आहे. तर शुकदेवांना ते वर सांगतात की अरे जोपर्यंत पुत्रप्राप्ती होत नाही तोपर्यंत तुलाही मुक्ती नाही वगैरे. तर ते म्हणतात की मुक्ती आणि गृहस्थाश्रम वगैरे कशाला पाहिजे, मी डायरेक्ट संन्यास वानप्रस्थ हेच करणार आहे, त्यामुळे मला यातलं काहीच नको आहे. तसे ते व्यास म्हणतात की तू असं करतो, तुला जरी असं वाटलं तरी सुद्धा तू एक काम कर, माझं तुला पटत नाही तर तू राजा जनक विदेही आहे, तर तू त्याच्याकडे जा आणि त्याच्याकडे गेल्यानंतर तुझ्या लक्षात येईल की गृहस्थाश्रम पाळून एक राजा असून सुद्धा तो प्रजेचे पुत्रवत पालन करतोय, त्याचबरोबर ती तो कुठेही तपस्या म्हणजे तपश्चर्या तपस्या साधना दान करायला कुठेही तो कमी जास्त नाही, म्हणूनच त्यांना विदेही म्हटले. देहात असून सुद्धा ते मुक्त आहेत. तर त्याला पटत नाही, तो म्हणतो छे मला पटणारच नाही असं की ज्याने देहधारण केला आहे तो मायेत अडकलाच आणि ज्याने देहधारण केलाय त्याला मृत्यू आणि ज्याला मृत्यू आहे त्याला परत देह, मला ह्याच्यात पडायचंच नाही. तर तो म्हणतो, व्यासमुनी म्हणतात की अरे तू जाऊन तर बघ. म्हणून ते जनकाकडे जातात आणि जनकाकडे गेल्यानंतर जनकाची ही एवढी नगरी मोठी आणि मग ते मिथिला नगरीमध्ये ते जातात. एका द्वारपाल त्याला अडवतो, मग पुढे दुसऱ्या, असं करत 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 ते पुढे जातात. आणि मग द्वारपाल बघतो ते एवढे तेजपुंज अगदी वीतवैरागी ते सौंदर्य बघून तो अगदी नतमस्तक होतो. तर त्यांच्यातही थोडाफार संवाद होतो, आध्यात्मिक पुढे पुढे जातो. मग ते गेल्यानंतर त्याला एका असं छानशा राजवाड्यामध्ये नेतात, तिथे सगळ्या प्रकारचे भोग उपभोग ठेवलेले असतात, सर्व दासी भटके असतात, खूप सुंदर सुंदर तिथे नृत्यांगना वगैरे असतात की जेणेकरून यांची ज्याला आपण म्हणतो ना पातिव्रत्य यांचं भंग होईल, पण ते काही करत नाही, ते संध्याकाळ झाल्यावरती परत संध्या करतात वगैरे असं. मग त्यांच्याही लक्षात येतं या सर्व म्हणजे नृत्यांगनांच्या की हा हा आहे कामापासून दूर आहे, याला काहीही कोणी सतवू शकत नाही, हा वेगळाच. आणि असं करता करता ते जनक राजापर्यंत पोचतात. जनक राजा त्यांची खूप पूजा वगैरे करतो, आनंद त्याला वाटतो. आणि मग तो जनक विचारतो तरी सुद्धा तू का आलायस, तू व्यास म्हणजे माझे गुरुदेव व्यास आहेत आणि तू व्यासांचा पुत्र आहेस, मग तू का आलायस? मग ते त्या दोघांच्यात संवाद होतो की कशासाठी गृहस्थाश्रम पाहिजे वगैरे. मग तेव्हा जनक राजा त्याला अनेक गोष्टी शुकदेवांना सांगतात की गृहस्थाश्रमामध्ये असल्यानंतरच सगळ्यात पहिल्यांदा चारी आश्रमांचं आपण तिथे खऱ्या अर्थाने पूर्ण म्हणजे पूर्ण कशाने होतं तर गृहस्थाश्रमामध्ये. कारण तुम्ही प्रजेचं पालन करता म्हणजे ती तुम्ही तिथे सेवा करता, तुम्ही सगळं ऋत्विजांना वगैरे दान देता म्हणजे तुम्ही दान तुमचं झालेलं तप तयार होतं, त्याचबरोबर तुम्ही तपस्या करता, देव ऋषी पितर दान सगळ्यांना तुम्ही तृप्त करता आणि त्याच वेळेला तुम्ही परमात्म्याची साधना करत असता, त्यामुळे तुम्ही मुक्त होता. आणि तर त्याच्यामुळे तुम्ही असं करा, तू असं कर की तुला व्यासाने सांगितलं त्याप्रमाणे तू लग्न कर आणि लग्न केल्यानंतर पुत्रप्राप्ती कर आणि ती मोठी झाल्यानंतर मात्र तू म्हणजे वानप्रस्थाश्रम, संन्यासाश्रम अशा आश्रमांमध्ये तू जाऊ शकतोस आणि तेव्हाच तुला मुक्ती मिळेल, नाही तर परत तुला जन्म घ्यावा लागेल. तर अशा प्रकारे ते विचार विचार करतात आणि मग शुकदेव व्यासांकडे येतात. व्यासांच्या लगेच लक्षात येतात की याचं खूप त्याला समाधान झालेलं आहे आणि म्हणून ते सांगतात की शुकदेव म्हणतात की मला हरकत नाही, मी लग्न करायला तयार आहे. आणि म्हणून ती जी पितरांची एक कन्या असते पिवरी नावाची, तर तिच्याशी शुकदेवांचं लग्न करतात. त्यांना चार पुत्र होतात आणि एक मुलगी होते आणि त्यांचा संपूर्ण संसार पूर्ण होतो. आणि मग एके दिवशी ते शुकदेव तिथे खूप साधना करतात, खूप खूप साधना करतात आणि एका पर्वत शिखरावरती जाऊन थांबतात. पर्वत शिखरावरती गेल्यानंतर इतकी त्यांची साधना की दोन शिखरांच्या मध्ये अशी एक फट पडते, शिखराला फट पडते आणि त्याच्यामध्ये प्रत्यक्ष हे शुकमुनी तिथे थांब म्हणजे बसलेले असतात. ते बघतात आणि ह्यांना योगाचे योगाचे ते आचार्य आहेत, योगांचे प्रकांड विद्वान पंडित आहेत. आणि म्हणून शुकदेव तिथे जाऊन बसल्यानंतर यांना व्यासांना खूप वाईट वाटतं की अरे हे तर निघून गेले निघून गेले म्हणून ते पुत्र विलाप करतात, पुत्रा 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 करून ते येतात, पण तरी सुद्धा पुत्र काय येत नाही. तर प्रत्यक्ष शंकर तिथे येतो आणि शंकर सांगतो की तुम्ही कशासाठी त्यांना बोलवता, त्यांचं सगळं तर कार्य पूर्ण झालेलं आहे आणि आता हे कार्य पूर्ण झाल्यानंतर आता ते मुक्त झालेले आहेत, ते माझ्यात विलीन झाले आहेत, माझंच ते अवतार आहे आणि ते हे तुम्हाला सुद्धा हेच करायचे. अशा प्रकारे व्यास आणि शुकमुनींचा संवाद इथे सांगितलेला आहे. त्यांचं ते मुक्त होतो शुकमुनी हे पण त्याच्यामध्ये लगेच त्यांनी दाखवलेलं आहे. तर अशा प्रकारे एक एक होतं. एक दिवशी वट एका झाडामध्ये एक असं वटवृक्ष, वटवृक्षाच्या एका पानावरती एक छोटंसं बालक असतं आणि ते बालक त्यांनी अंगठा चोखत असतं आणि त्याला प्रश्न पडतो की मी कोण आहे, कुठून आलो, काय आलो आणि हे काय आहे, पुढे आजूबाजूला काही नाही, कोण आहे मी? तर तेव्हा साक्षात भगवती तिथे प्रकट होते आणि ती सांगते की अरे विष्णू बालका, मी मी तुझी माता जननी आहे आणि तुला माहिती आहे तू आजपर्यंत तू आता विसरलास, तू अनेक एकदा म्हणजे इतक्यांदा सृष्टी निर्मिती केलीस आणि परत तू योगनिद्रेमध्ये जातोस, तूही विसरतोस आणि मी तू आणि मी आपण अखंड कायम एकच आहोत. आणि मग आपल्यापासून ब्रह्मा म्हणजे तूच विष्णू असलास तरी तू ब्रह्मा विष्णू महेश होतो आणि माझ्याच अंशातून तुम्ही निर्माण होता. महालक्ष्मी महाकाली महासरस्वती परत निर्माण होतात आणि मग परत हा सृष्टीचा गाडा चालू राहतो. तर अशा प्रकारे म्हणून विष्णुदेव कायम त्या आद्यशक्तीचं पूजन, तपस्या आणि ध्यान करत असतात. तर अशा प्रकारे हे सगळं वर्णन झाल्यानंतर आता ते पुढे आपण जाऊया की व्यासांचं व्यासांचा जन्म झालेला आहे. आपण सत्यवती आणि पराशर मुनी यांच्यापासून व्यास जन्माला येतात आणि व्यास जन्माला आल्यानंतर की व्यासांचा पुढे एक असं होतं की व्यास असंच म्हणजे अखंड पुराण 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 सांगत असतात आणि पुराण सांगत असता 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 असताना हे देवी भागवत सुचलेलं आहे आणि मग ते देवी भागवताची पुढे सांगता ते सांग करतायत. आणि अशा प्रकारे एकदा व्यासमुनी तिथे बसलेले असतात आणि एकदम त्यांना आठवण येते की अरे आपल्याला सत्यवतीला आपण वचन दिलेलं आहे, म्हणजे आपल्या मातेला आपण वचन दिलंय की जेव्हा केव्हा तुला असा प्रश्न येईल की माझी आठवण येईल त्या क्षणी तू मला आठवण कर, त्या क्षणी मी तुझ्याकडे येईन आणि तुझी काय समस्या असेल ती मी सोडवेन. आणि म्हणून आता आपण परत महाभारताकडे जाणार आहोत. तर सत्यवती ही जी आहे तर सत्यवतीला पराशरांपासून लग्नाच्या अगोदर व्यासमुनीचा जन्म होतो, कारण हे विश्वाचं कार्य त्यांना करायचं आहे आणि म्हणून तो जन्म होतो. आणि म्हणून पराशरांचं आणि सत्यवतीचं पुढे काहीच दाखवलेलं नाही. त्याच्यानंतर काय होतं की सत्य ही शंतनू जो आहे तो सत्यवतीशी लग्न करतो आणि त्याच्या अगोदर शंतनू आणि ग शंतनू आणि गंगेपासून त्यांना भीष्म जन्माला येतो, म्हणजे तेही आपण एक वर्णन वाचलेलं असतं. आणि शंतनूपासून शंतनू आणि सत्यवतीपासून दोन पुत्र जन्माला येतात, एक विचित्रवीर्य आणि चित्रांगद. तर चित्रांगद आणि विचित्रवीर्य यांचे हे दोन पुत्र आणि तिकडे भीष्म आणि इकडे व्यास, अशा प्रकारे हे चौघांचं एक म्हणजे एक राज्य स्थापन होतं. आणि मग काही काळानंतर शंतनू स्वर्गवासी होतो आणि शंतनू स्वर्गवासी झाल्यानंतर चित्रांगद आणि विचित्रवीर्य उरतात. तर चित्रांगदाला चित्रांगद राजाला एक दिवशी चित्रांगद गंधर्व यांच्यात युद्ध होतं आणि चित्रांगद चित्रांगदाचा वध होतो आणि चित्रांगद मेल्यानंतर विचित्रवीर्याचं राजगद्दी सांभाळायला लागतो. आणि विचित्रवीर्याला विचित्रवीर्याला लग्नासाठी म्हणून भीष्म एका ठिकाणी काशी राजा असतो तर त्याच्या तीन कन्या असतात, अंबा, अंबिका आणि अंबालिका. तर यांच्याशी त्याचं तो तिकडे जातो आणि त्या तिन्ही मुलींना घेऊन येतो आणि विचित्रवीर्याशी लग्न लावायला लागतो. आणि त्याच्यामध्ये ती जी अंबा असते तर ती सांगते की माझं ह्याचं ह्याच्याशी लग्न ठरलेलंच आहे आधी, तर त्यामुळे तू मा मला ह्याच्याशी लावू, माझं लग्न ह्याच्याशी लावू नको. आणि म्हणून अंबिका आणि अंबालिका असतात तर त्या त्याच्याशी लग्न करतात. मग काही वर्ष त्यांचं नऊ एक वर्ष त्यांचा संसार चालतो. आणि मग एके दिवशी हा आहे विचित्रवीर्य तो त्यात तो मरून जातो. आणि मग आता परत राजगद्दी परत रिकामी राहते, म्हणून सत्यवती विचार करते आणि म्हणून सत्यवती आता व्यासांना पाचारण करते. आणि मग व्यास विचारतात की तुझं काय काम आहे, तर तेव्हा ती सगळं सांगते. व्यासांना तर सगळं माहितीच असतं काय, पण जोपर्यंत तुम्ही सांगत नाही तोपर्यंत कार्य होत नाही. म्हणून व्यासांना ती सांगते की तू असं कर की काशी राजाच्या ह्या दोन मुली आहेत, अंबालिका आणि अंबिका, तर ह्यांना तू यांच्यापासून तुला म्हणजे पुत्रप्राप्ती होते. भीष्म त्याला तिला असं सांगतात की तू व्यासांकडून पुत्रप्राप्ती करून घे. आणि म्हणून काय होतं, ती अंबा निघून जाते तिकडे आपल्या पहिल्या तिचा जो राजा असतो ती त्याच्याकडे निघून जाते. पण तो तिला सांगतो की तू तिथे गेली असल्यामुळे मी काय आता तुला म्हणजे मी तुझा बायको म्हणून सांभाळ करू शकत नाही. त्यामुळे होतो काय, शाल्व राजा तिला नाही म्हणतो, भीष्म तिला नाही म्हणतो, म्हणून ती तपस्येला निघून जाते. आणि अंबिका आणि अंबालिका यांच्याबरोबर व्यासांचं अयोनी संबंध येतो. आणि ती अंबिका आणि अंबालिका, अंबालिका असते ती घाबरते आणि अंबिका असते ती पांढरी फटक पडते. त्याच्यामुळे काय होतं, तिला धृतराष्ट्र म्हणून आंधळा एक पुत्र जन्माला येतो आणि घाबरते म्हणून हिला पंडू म्हणजे पंडुरोग झालेला पंडू तिच्यापासून जन्माला येतो. आता असं झाल्यानंतर मग आता काय करायचं म्हणून प्रश्न पडतो. पंडू राजगद्दी चालवत वगैरे असतो, पण तरी परत सत्यवतीला असं वाटतं की नाही, एक चांगला पुत्र जन्माला आला पाहिजे. आणि म्हणून तो प-, ती परत त्या सुनेला जाऊन सांगते की तुम्ही असं करा, परत व्यासांपासून तुम्हाला पुत्रप्राप्ती होऊ दे. तर तेव्हाही हिची जी सून असते तर तेव्हा ती काय करते, ती स्वतः न जाता काळोखामध्ये आपल्या दासीला व्यासांकडे पाठवते आणि सांगते की तुम्ही रत व्हा म्हणून. आणि मग व्यास त्या दासीबरोबर रत झाल्यामुळे काय होतं की ती काय घाबरत नाही, कारण ती दासी आहे, तिला ते आज्ञा पालन केलीच पाहिजे. आणि म्हणून व्यास आणि त्या दासीपासून त्यांना एक पुत्रप्राप्ती होते आणि तो म्हणजेच विदुर, आणि तो विदुर म्हणजेच तो धर्म. तर अशा प्रकारे हा ययातीचा वंश असा इथे पुढे चालू राहतो. तर अशा प्रकारे आपण देवी भागवताचा प्रथम स्कंध आपण आता इथे समाप्त केलेला आहे आणि आता आपण दुसऱ्या स्कंधाकडे नंतर जाणार आहोत. तर ओम सर्वे वै देवा देवी उपमतस्तु काशीत्वं महादेवीती अम सा ब्रवीत अम ब्रह्मस्वरूपिणी मत्त प्रकृती पुरुषात्मकम जगत शून्यम चा शून्यम चम. अशा प्रकारे हरिओम तत्सत हरिओम तत्सत तत्सत श्री कृष्णार्पणमस्तु. श्रीरस्तु.